नमस्कार मित्रांनो, झी मराठी वाहिनीवरील येत्या काही दिवसांत नवनवीन मालिका सुरू होणार आहेत. नव्या मालिका सुरू झाल्यावर जुनी मालिका प्रेक्षकांचा निरोप घेते. अशीच एका प्रेक्षकांची अत्यंत आवडत्या मालिकेने प्रेक्षकांचा निरोप घेतला. या मालिकेचं शूटिंग नुकतंच पूर्ण झालं आहे. शूटिंगच्या शेवटच्या दिवशी कलाकारांनी भावूक पोस्ट शेअर करत आपल्या भावना व्यक्त केल्या आहेत. झी मराठी वाहिनीवरील अत्यंत लोकप्रिय मालिका नवरी मिळे हिटलरला या मालिकेने प्रेक्षकांचा नुकताच निरोप घेतला. अवघ्या काही दिवसातच ही मालिका घराघरात लोकप्रिय झाली. एवढेच नव्हे तर गेल्या वर्षी पार पडलेल्या झी मराठी पुरस्कार सोहळ्यात देखील नवरी मिळे हिटलरला या मालिकेने बाजी मारल्याचं पाहायला मिळत होतं. मात्र जवळपास चौदा महिने रसिक प्रेक्षकांचं मनोरंजन केल्यावर या मालिकेने प्रेक्षकांचा निरोप घेतला. मालिकेत किशोरची भूमिका साकारणारा अभिनेता प्रसाद लिमये म्हणतो, एक सुंदर प्रवास संपला, नवरी मिळे हिटलरला. तर मुख्य अभिनेत्री वल्लरीने लास्ट डे ऑफ शूट असं कॅप्शन देत इंस्टाग्राम स्टोरी शेअर केली आहे. नवरी मिळे हिटलरला मालिकेत जहागीरदार कुटुंबाची गोष्ट दाखवण्यात आली होती. तर या मालिकेच्या शेवटच्या भागात आपल्यांना पाहायला भेटणार आहे की लीला आणि एजे आई बाबा होणार आहेत आणि लीलाचा डोहाळे जेवणाचा कार्यक्रम अत्यंत उत्साहाने साजरा करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला नवरी मिळे हिटलरला ही मालिका आवडते का हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.